शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी सतीश, आपलं कृषी मित्र सतीश या YouTube चॅनलमध्ये सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आपण गेल्या काही दिवसापूर्वी सोयाबीन दुसरी फवारणी एक स्टोरी ठेवली होती, तर आपण दुसऱ्या फवारणीचा आता पूर्ण व्हिडिओ बनवत आहोत. मित्रांनो, दुसरी फवारणी का करायची किंवा याचे काय फायदे आहेत ही संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या कृषी मित्र सतीश या YouTube चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, दुसरी फवारणी का करायची? सोयाबीन पिकामध्ये आपल्याला फुलांची संख्या वाढवायची आहे, त्यामुळे आपल्याला दुसरी फवारणी करायची आहे किंवा आपला फुटवा आणखीन वाढला पाहिजे यासाठी आपल्याला दुसरी फवारणी करायची. मग यामध्ये आपण ही फवारणी कधी केली पाहिजे? आता ज्या सोयाबीनना काय होतं, JS 335 असू द्या, त्या सोयाबीनला जरा लवकर फुले लागतात, 40-45 दिवसाच्या पुढे फुले लागतात. जर आपण फुले संगम बघितले तर यांना कधी कधी 50 दिवसाच्या आसपास सुद्धा फुले लागतात, म्हणजे 5 ते 10 दिवसाचं या दोन्हीमध्ये अंतर असतं. तर यामध्ये काय करायचंय, ज्या वेळेस आपल्या सोयाबीनमध्ये 2 ते 5% फुले लागली त्यावेळेस आपल्याला दुसरी फवारणी करायची आहे. तुम्ही त्या अगोदरही करू शकता, जर तुम्हाला तिथे अळीचा प्रादुर्भाव वाटत असेल तर त्या अगोदर करा, किंवा सोयाबीनमध्ये तुम्हाला 2 ते 5% फुले लागत असेल, लागलेले असेल तर त्यावेळेस करा. पण एक गोष्ट लक्षात असू द्या, पाऊस पडलेला हवा, जर ओलावा खाली चांगला असेल, वापसा कंडिशन असेल तर फवारणीचे रिझल्ट चांगले येतील. सध्याला म्हणजे आपल्याकडे पाऊस नाहीये, ठीक आहे, तर तुम्ही एक तर पाणी देऊन दुसरी फवारणी करू शकता. जर तुम्हाला 2 ते 3% फुले दिसत असेल तर पहिलं पाणी द्या, त्यानंतर फवारणी करा. मग ह्यामध्ये आपल्याला फवारणीसाठी कोणतं कॉम्बिनेशन बेस्ट आहे? तर मित्रांनो, मी जास्त कॉम्बिनेशन सांगत नाही, तुम्हाला ठराविक मार्केटमध्ये मिळणारेच ब्रँडेड कंपनीचेच औषध सांगतो. यामध्ये कीटकनाशकामध्ये जर बघितलं तर आपल्याला धानुका कंपनीचं EM 1 नावाने इमामेक्टिन बेन्झोएट ही कंटेन असलेलं कीटकनाशक मिळेल. हे आपल्याला अर्धा ग्रॅम प्रति लिटर घ्यायचं आहे. आता मी तुम्हाला इथं प्रति लिटरचंच प्रमाण सांगतो, त्या पद्धतीने तुम्ही 15 लिटर किंवा तुमचा 20 लिटर किंवा 150 लिटर पाणी असेल त्या पद्धतीने प्रमाण तयार करून घ्या. त्यानंतर बुरशीनाशकामध्ये मी तुम्हाला 2 ऑप्शन सांगतो. यामध्ये बुरशीनाशकामध्ये तुम्ही एक roko नावाचं बुरशीनाशक वापरू शकता, थायबेनाइट मिथाइल यामध्ये कंटेन आहे. हे roko नावाचं बुरशीनाशक आपल्याला 1 ग्रॅम प्रति लिटर वापरायचं. त्यानंतर अजून एक ऑप्शन सांगतो, इंडोफिल कंपनीचं आपल्याला अवतार नावाचं बुरशीनाशक मिळेल, आपण 2 ग्रॅम प्रति लिटर वापरू शकता. आता राहिलं टॉनिक. टॉनिकमध्ये तुम्ही isabion वापरू शकता, म्हणजे ज्या टॉनिकमध्ये अमिनो ऍसिड प्रेझेंट आहे असं टॉनिक आपल्याला वापरायचं आहे. मग यामध्ये सिजेंटा कंपनीचं आपण isabion वापरू शकता, हे आपल्याला 2 मिली प्रति लिटर घ्यायचं आहे, किंवा टाटा कंपनीचा टाटा बहार वापरू शकता, हे सुद्धा आपल्याला 2 मिली प्रति लिटर घ्यायचं आहे. आता राहिला प्रश्न विद्राव्य खताचा. मित्रांनो, जर तुमच्या सोयाबीनची वाढ खूप असेल तर तुम्ही 0-52-34 हे विद्राव्य खत घ्या, हे आपल्याला 5 ग्रॅम प्रति लिटर घ्यायचे. जर तुमच्या सोयाबीनची वाढ कमी असेल तर यामध्ये तुम्ही 13-40-13 किंवा 12-61 या दोन्हीपैकी एक खत घेऊ शकता, ते आपल्याला सुद्धा 5 ग्रॅम प्रति लिटर घ्यायचं आहे. अशा पद्धतीने या चार औषधांचं आपल्याला एकत्रित करून फवारणी सोयाबीन पिकावरती करायची आहे. तुम्ही जर सांगितल्याप्रमाणे जर ही फवारणी घेतली, कारण आपण फवारणी सांगताना स्ट्रॉंग सांगतो, जर सांगितल्याप्रमाणे जर फवारणी घेतली तर तुम्हाला निश्चितच चांगले रिझल्ट मिळतील आणि चांगल्या पद्धतीने उत्पादन सुद्धा वाढेल. शेतकरी मित्रांनो, दिलेली माहिती, व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि आपल्या कृषी मित्र सतीश या YouTube चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये लवकरच भेटू. धन्यवाद.